बैठकीमध्ये आम्ही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनाच्या संदर्भामध्ये विषय त्या ठिकाणी प्रस्ताव ठेवण्यात आला. तत्वतः मान्यता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनवाढीच्या संदर्भामध्ये देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि अजितदादा आणि मंत्रिमंडळातील सर्व सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी या प्रस्तावाला तत्वतः मान्यता दिलेली आहे. त्याच्यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना नक्कीच मानधनवाढी संदर्भामध्ये आम्ही साधारणपणे त्याच्या संदर्भातला शासन निर्णय सुद्धा आम्ही लवकरात लवकरच निर्गमित करत आहोत. गेल्या अनेक दिवसांपासूनची त्यांची ही मागणी होती. 2 वर्षापूर्वीच आला की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ झालेली होती आणि आता 2 वर्षाच्याच कालावधीमध्ये त्यांना त्यांची अपेक्षा होती की आशा सेविकांच्या मानधनामध्ये वाढ झालेली आहे, इतर काही जे मानधन तत्वावर असणारे कर्मचारी आहेत त्यांच्या मानधनामध्ये वाढ झालेली आहे, तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्याही मानधनामध्ये वाढ झाली पाहिजे. त्याच्यामुळे ती आम्ही करत आहोत. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी निश्चितपणाने एक आनंदाची बाब आहे. दुसरी गोष्ट, ज्यांनी ज्यांनी म्हणजे अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, आशा सेविका आहेत, आमच्या CRP आहेत, ग्रामसेवक आहेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये फॉर्म भरण्याच्या दृष्टिकोनातून ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या घटकांनी काम केलेलं आहे त्यांचे इन्सेंटिव्ह सुद्धा आम्ही लवकरात लवकर त्यांना वितरित करणार आहोत.
किती वाढ आहे अंगणवाडी, किती वाढ आहे?
अंगणवाडीची जी आहे ती त्यांची साधारणपणे अशी विनंती किंवा मागणी होती की आशा सेविकांच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी व्हावं. आज अंगणवाडी सेविकांच्या वर्किंग आवर्स असतील, आशा सेविकांचे वर्किंग आवर्स असतील, या संदर्भामध्ये मूल्यमापन करून जी योग्य ती मानधनवाढ आहे ती आम्ही शासनाकडे प्रस्तावित करत आहोत, ज्याला तत्वतः मान्यता आज दिलेली आहे. त्याच्यामुळे लवकरच त्या संदर्भातला शासन निर्णय सुद्धा आम्ही निर्गमित करणार आहोत. त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून त्यांची मागणी होती. विविध त्यांच्या ज्या संघटना आहेत, मुळात प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्या ज्या वेळेला आम्ही अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासोबत संवाद साधत होतो त्यावेळेला त्यांची हीच मागणी होती की आमच्या मानधनामध्ये वाढ झाली पाहिजे आणि ती महायुतीचं सरकार आणि शासन देत आहे. या व्यतिरिक्त आम्ही केंद्र शासनाला सुद्धा विनंती केलेली आहे की त्यांनी सुद्धा अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनासंदर्भामध्ये सकारात्मक विचार करावा.
ताई, सुनील केदारांनी थेट एक.